जय शिवराय मित्रांनो. गेल्या काही दिवसापासून WhatsApp, Facebook किंवा इतर सोशल मीडियाच्या माध्यमातून एक जाहिरात मोठ्या प्रमाणात व्हायरल केली जात आहे, पसरवली जात आहे. ती म्हणजे मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजनेच्या संदर्भातील. परंतु मित्रांनो, अशा प्रकारची कुठलीही योजना राज्यामध्ये लागू नये. मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजना नावाची योजना राज्यामध्ये राबवली जात नाही आणि या योजनेच्या संदर्भात पसरवली जात असणारी जाहिरात ही पूर्णपणे फसवी आहे, फेक आहे. याच्या माध्यमातून फक्त आणि फक्त नागरिकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न असल्याची माहिती आता महाडीजीपीआर अर्थात माहिती संचालनालयाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, शेजारचं राज्य मध्य प्रदेश, मध्य प्रदेशमध्ये अनाथ मुलांसाठी मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजना राबवली जाते आणि याच योजनेचं नाव वापरून राज्यामध्ये या योजनेसाठी अर्ज सुरू करण्यात आलेले आहेत. याच्यासाठी लागणारे कागदपत्र, या योजनेच्या संदर्भातील अर्ज अशा प्रकारची माहिती देऊन इचलकरंजीच्या एका मुख्याध्यापकाच्या नावे ही जाहिरात पसरवली जात होती आणि अशा प्रकारची जाहिरात फेक असून कुठल्याही प्रकारे अशा प्रकारची योजना राबवली जात नाही, अशा प्रकारची माहिती आता या ठिकाणी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, राज्यामध्ये बाल संगोपन नावाची योजना राबवली जाते. त्या योजनेच्या अंतर्गत 2250 रुपयाचं मानधन दिलं जातं. याच्या व्यतिरिक्त अशा प्रकारची कुठलीही योजना राबवली जात नाही. त्याच्यामुळे नागरिकांनी अशा प्रकारच्या या फसव्या जाहिरातीला बळी पडू नये अशा प्रकारचं आवाहन आता महाडीजीपीआरच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. धन्यवाद.